Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असाल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, आता स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आपण आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर आतापर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करायला पण विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे आणि आज ही मस्त अशी रेसिपी आहे ना, ही पूर्ण स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला तर मग आपली रेसिपी आपण स्टार्ट करूया. तर तुम्ही तर पाहिलं असेल की इथं मी घेतलेला आहे 2 ते 3 वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि तांदळामध्ये मी काय केले, एक वाटी जी आहे ना उडदाची डाळ ॲड केल्याच्या नंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता त्याला मी काय केले, 4 ते 5 तास आहे ना असंच भिजून घेतलेले आहे. आणि कसं असतं की जे आता ते पाणी आहे ना तांदळाचं, ते आपल्याला टाकून द्यायचं नाहीये. ज्या प्रकारे आपल्याला मिक्सरमध्ये ज्यावेळेस आपण तांदूळ बारीक करून घेऊ ना, त्यावेळेस ते तांदूळ म्हणजे ते पाणी लागणार आहे, ते थोडं-थोडं पाणी ॲड करून चांगलं असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. तिथे तुम्ही पाहत असाल की फायनली आपले जे आहे ना, तर पूर्ण जे तांदूळ आणि डाळ आहे ना, तर पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता मी ह्याला काय करते, थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि जी थिकिंग आहे ना, ते व्यवस्थित ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून आपली इडल्या बनतील तशा प्रकारे ठेवायचं आहे. तिथे मी थोडंसं काय केले, चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि पूर्ण मिश्रण एकसारखं करून आहे ना, 10 ते 12 तास ह्याला मी असंच ठेवणार आहे, झाकून ठेवून साईडला ठेवणार आहे. तर तुम्ही तर पाहत असाल की 10 ते 12 तासाच्या नंतर आपल्या जे बॅटरला जे आहे ना, बॅटर एकदम असं म्हणजे जाळीदार बनलेला आहे आणि म्हणजे एकदम फुलून तयार झालेला आहे. आता तुम्ही इथे विचार करू शकता की आपले इडल्या जे आहे ना, तर परफेक्टली अशा बनणार आहे. आता पावसाळ्यामध्ये काय होतं माहिती आहे का, जेणेकरून ना बॅटर लगेच आपला रेडी होत नाही. तर म्हणजे काय करायचं त्याला, म्हणजे पूर्ण मिश्रण एकसारखं करून आहे ना, ढवळून आहे ना, काय करायचं, अशा ठिकाणी ठेवायचं जेणेकरून त्याला गरम असं हीट लागलं पाहिजे. काय होतं की गरमाईने बॅटर चांगला फुलतो आणि नंतर जाळीदार आपले जे आहे ना इडल्या एकदम रेडी होतात. तिथे तुम्ही पाहत असाल की आणि शक्य जर नसेल, जागा नसेल तर तुम्ही काय करा, एक कुकरचं भांडं घ्या, कुकरच्या भांड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि त्याला झाकण लावून ठेवून द्या 10 ते 12 तासासाठी. तर तुम्ही इथं पाहताल की कशा प्रकारे आपलं जे बॅटर आहे तो खूप असं जाळीदार बनतं, फुलतं आणि तुम्ही इथं पाहत असाल की इडल्याचे जे भांडे आहेत ना, ते मी इथं भांडं घेतलेलं आहे. त्याला थोडंसं ऑइल लावल्याच्या नंतर.
आणि एका पळीने मी काय केलंय, त्या भांड्याच्या कपच्यामध्ये आहे ना थोडं-थोडं बॅटर ॲड केलं आणि त्याच्यानंतर आहे ना थोडंसं मी काय केले, टॅप करून घेतले, म्हणजे जेणेकरून काय होतं की व्यवस्थित बसले जातात आणि कुठंही लीक झालेले नाही. म्हणजे पीठ वगैरे आहे ना आपलं एकदम रेडी झालेलं आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की 7 ते 8 मिनिटांनी मी काय केलंय, गॅसचा फ्लेम मिडियम ठेवलेला होता आणि त्याच्यानंतर आपल्या इडल्या जे आहे ना, तर परफेक्टली बनलेला आहे. आणि इथं तुम्ही पाहताच की कशाप्रकारे आपली इडली जी आहे ना, ते एकदम रेडी झालेली आहे. आणि लगेच काय करायचं, इडल्या काढायच्या नाही. इडल्यासाठी काय करायचं, ज्या भांड्यामध्ये आहे ना त्याला 10 ते 15 मिनिटं असंच साईडला ठेवून द्यायचे. काय होतं की इडल्या तुटायची शक्यता असते, तर मग काय करायचं, थोडंसं रेस्टसाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपली इडल्या थंड होतात, तोपर्यंत आपण काय करूया, सांबर बनवून घेऊया. तर तुम्ही तर पाहत असाल की अर्धी वाटी मी घेतलेली आहे उडदाची डाळ आणि डाळ जी आहे ना तर पूर्णपणे मी तिथं धुवून घेतलेली आहे. आता इथं मी काय करते, डाळ धुतल्याच्या नंतर कुकरमध्ये ॲड केलेली आहे आणि थोडंसं पाणी, जवळपास मी ते 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि इथे म्हणजे 1 ते 2 टोमॅटो घेतलेले आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर कट असे म्हणजे मोठे-मोठे पीस ठेवलेले आहे, म्हणजे चिरून घेतलेलं आहे आणि 3 हिरवी मिरची ॲड केलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे. आपण आता काय करूया, ह्याच्यामध्ये थोडंसं ना जे धना पावडर आहे ते पण ॲड केलेली करूया. आणि आता काय करायचं, ह्याला झाकण लावून आहे ना 4 शिट्टी घ्यायची आहे. 4 शिट्टीमध्ये काय होतं की डाळ जी आहे ना आपली छानपैकी शिजल्या जाते. आणि तुम्ही दुसरीकडे पाहत असाल की छोटंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये ना थोडंसं चिंच म्हणजे ठेवलेली आहे आणि ह्याला आपण काय करूया, चांगल्यापैकी भिजवून घेऊया. जे आपण तुम्ही पाहत असाल की डाळ डाळ जी आहे ना शिजायला टाकली होती ना, ते पण चांगल्यापैकी डाळ शिजलेली आहे. तर आपण ह्याला फोडणी देऊया. तर तुम्ही इथं पाहत असाल की एक मी पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये ना जवळपास अर्धी वाटी तर मी तेल ॲड केलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये काय करूया, थोडंसं जिरा जे आहे ना, तर चांगल्यापैकी तेलामध्ये जोपर्यंत तडतड असा आवाज येत नाही ना, तोपर्यंत त्याला लाल असं होत नाही तोपर्यंत आपल्याला जिरा लाल करून घ्यायचा. आणि आता नंतर मी काय केले, जी थोडासा जी होता ना कढीपत्ता ते पण ॲड केलेला आहे. आणि इथं बेडगी मिरची घेतलेली आहे 2 ते 3. आणि आपण इथं काय करूया, थोडंसं आलं लसणाची पेस्ट ॲड केल्याच्यानंतर ना हे पूर्णपणे आहे ना चांगल्यापैकी ह्याला पहिला आधी तेलामध्ये फ्राय म्हणजे ते तळून घेऊया. तर आता आपलं जे आलं लसणाची पेस्ट आहे ना आणि मिरची वगैरे जी आहे ना, ते पण ऑलमोस्ट पूर्णपणे काय काय झाले की तेलामध्ये परतलेली आहे. तर आपण इथं बेसिक मसाले ॲड करूया. इथं मी घेतलेला आहे चिकन मसाला, मटन मसाला आणि होममेड मसाला पूर्ण 1-1 चमचा घेतलेला आहे आणि तिखट लाल तरी पावडर पण घेतलेली आहे, की आता काय करायचंय, जी तेलामध्ये मसाले टाकलेत ना, पूर्णपणे काय करायचं, त्याला परतून घ्यायचे आणि तो कोथिंबीर जी आहे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आपण, ती पण तेलामध्ये परतल्या गेली ना, तर खूप असा सुगंध पण येतो आणि टेस्ट थोडीशी वेगळी येते, म्हणजे चांगली.
आता आपण याला काय करूया, चांगल्यापैकी परतले तर आहेत. आपण ह्याची जी डाळ शिजलेली आहे ना, ती पण ॲड करूया. डाळ टाकल्याच्या नंतर आपण पूर्णपणे मिश्रण जे आहे ना, ते एकसारखं करून घेऊया. तर इडलीसाठी जी डाळ आहे ना, तर घट्ट झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये काय करूया, थोडंसं पाणी ॲड करूया. पाणी ॲड केल्याच्या नंतर ना पूर्ण म्हणजे एकसारखं मिश्रण हलवून घेऊया. आणि तुम्ही तर पाहत असाल की चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि मीठ ॲड केल्याच्या नंतर थोडेसे चिंचाचं पाणी जे आहे ना, मी काढून घेतलेलं आहे. म्हणजे त्याची जी साल वगैरे आहे ना, ती साईडला काढून घेतली आहे. पाणी जे आहे ना, गाळून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि तुम्ही पाहत असाल की परफेक्टली अशी जी आपली आहे ना, की आणि ती डाळ आपलं जे सांबार आहे ना, ते एकदम रेडी झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये लास्ट मी काय केलंय माहिती पाहिलं का? थोडंसं गूळ जे आहे ना, तर गूळ ॲड केलेला आहे. म्हणजे फार काही ॲड करायचं नाही. फक्त जे असतं तिखट असेल, तिखटाला थोडंसं कंट्रोल करतं आणि काय होतं टेस्ट खूप छान येते. त्यासाठी गूळ इथे ॲड केलेला आहे. फायनली माझी जी इडली रेसिपी आणि सांबारची जी आहे ना, एकदम रेडी झालेली आहे. आणि कशाप्रकारे झालेली आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. एकदम जाळीदार वगैरे झालेलं आहे आणि आपलं जे सांबार आहे ना, इतकं टेस्टी वगैरे झालं होतं. तर ते तुम्ही पाहत असाल की फायनली आपली रेसिपी रेसिपी जी आहे ना, तर मस्तपैकी झालेली आहे. फायनली माझी जी इडली सांबार रेसिपी आहे ना, तर बनवून तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.